आदरणीय मंत्री महोदय उदय सामंत साहेब या महायुतीच्या समन्वय बैठकीकरता आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मंत्री आणि भाजपाचे नेते गणेश नाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित मोठ्या संख्येनं बंधू आणि भगिनींनो, समन्वय समितीच्या बैठकीच्या निमित्तानं आज आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही समन्वय समितीची बैठक होते, त्याच्यामुळे या समन्वय समितीला किती अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लोकसभेला काय झालं याचं आत्मचिंतन, मनन, आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं असेलच, परंतु या समन्वय समितीच्या बैठकीला उपस्थित राहत असताना मला आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा मनापासून एक विनंती करायची आहे की आज इथून बाहेर पडत असताना विधानसभेची निवडणूक आम्ही जिंकणारच आहोत हा संकल्प आणि शपथ घेऊन आपण सगळ्यांनी इथून बाहेर पडावं. कारण लोकसभेला जे काही फेक नरेटिव्ह सेट करण्यात आले होते त्याच्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतीतल्या मताचा फरक फक्त 2 लाखाचा होता. म्हणजे 2 लाख मतं ही आपल्यापेक्षा जास्त महाविकास आघाडीला मिळालेली आहेत. त्याचं पर्सेंटेज जर आपण बघितलं तर आपल्याला पडलेली मतं ही 46.06% आहेत आणि महाविकास आघाडीला पडलेली मतं ही 46.09% आहेत. त्यावेळी आपल्यामध्ये समन्वय होता नव्हता याच्यावर मला काही अजिबात भाष्य करायचं नाही, पण विधानसभेनंतर महायुतीचं सरकार जर परत आपल्याला आणायचं असेल तर महाराष्ट्र सरकारनं घोषित केलेल्या योजना, त्याची अंमलबजावणी ही लोकांपर्यंत आपल्याला पोचवावी लागेल. आणि मी खात्रीलायक सांगतो की या योजना आणि आपल्यातला समन्वय जर चांगला असेल तर फार मोठा विजय महायुतीचा हा विधानसभेमध्ये होऊ शकतो. त्याची मुहूर्तमेढ आज आपल्याला रोवायची आहे. माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली 20 तारखेपासून आपल्याला संघटनात्मक महायुतीची यात्रा काढायची आहे. आणि ती यात्रा काढत असताना एकजूट महाराष्ट्रासाठी अभियान अशी टॅगलाईन घेऊन आपल्याला जायचे आहे. आणि एकजूट कशासाठी पाहिजे तर ती विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठी ही थीम घेऊन आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत. 288 मतदारसंघामध्ये महायुतीचे मोठमोठे मेळावे होणार आहेत.
आणि या विधानसभेच्या मेळाव्यांबरोबरच या तिन्ही नेत्यांची जाहीर सभा जी किमान 1 लाख मतदारांची असली पाहिजे अशा सभांचं नियोजन देखील समन्वय समितीच्या मार्फत करण्यात आलेलं आहे आणि त्याचं टाइमटेबल देखील आपल्याला मिळणार आहे. पण हे सगळं करत असताना समन्वय कशासाठी साधला पाहिजे त्याचं एक साधं उदाहरण सांगतो की महायुतीमध्ये सगळ्यात जो वाद निर्माण होतो तो कशामुळे होतो, तर फोटोमुळे होतो. बॅनरवर कोणाचा फोटो टाकलाय, कोणाचा फोटो टाकला नाही, माझा फोटो आहे की नाही, माझा फोटो या वर्षीचा आहे की मागच्या 22 वर्षापूर्वीचा आहे, या सगळ्याची फार मोठी चर्चा होते आणि मग वादाला तोंड फुटतं. तर एक 4 दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये सर्वानुमते निर्णय घेण्यात आला की बॅनरवर प्रत्येक पक्षाच्या नेत्याचा फोटो असला की आपला फोटो असल्यासारखाच आहे, म्हणजे फोटोवरनं वाद होणार नाही. प्रत्येकाने वेगवेगळे गमजे घालायची काही आवश्यकता नाही. आपल्या सगळ्या पक्षांच्या निशाणी असलेले गमजे सेंट्रलाइज करून आपल्याकडनं दिले जाणार आहेत, झेंडे दिले जाणार आहेत, बॅनरचा पॅटर्न दिला जाणार आहे, स्टिकरचे पॅटर्न दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे या पॅटर्नमध्ये कोणीही बदल करू नये अशा सूचना तिन्ही नेत्यांनी दिलेल्या आहेत. आणि अशी रचना करून जर प्रचाराची यंत्रणा आपण राबवली तर मला असं वाटतं की महायुतीमार्फत विधानसभेची निवडणूक फार सोपी आहे. आजही अनेकांच्या मनामध्ये एक शंका होती की आपण महायुतीनं सामोरं जाणार आहोत की काही आपल्यासमोर अन्य पर्याय आहेत. परंतु 4 दिवसापूर्वी या तिन्ही नेत्यांनी स्पष्टपणानं, मी असेल, प्रसाद लाड साहेब असतील, सचिन जोशी असतील, महेश टिळेकर असतील, अनिकेत तटकरे असतील, खोडके साहेब असतील, या समन्वय समितीच्या सगळ्या लोकांना सांगितलं की विभाग निहाय जाऊन आपण महायुतीनंच लढणार आहोत आणि हाच आमचा पक्षाचा आदेश आहे, हे देखील सगळ्यांना सांगावं असे आम्हाला आदेश केले. आणि म्हणून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ त्या सगळ्या ठिकाणी जाऊन महायुतीनंच आम्ही निवडणूक लढणार आहोत, हा या तिन्ही नेत्यांचा संदेश आम्ही देऊन आज शेवटच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहोत. त्याच्यामुळे ही शंका काही लोकांच्या जर मनामध्ये असेल तर त्यांनी काढून टाकली पाहिजे की निवडणुका नक्की कशा होणार आहेत. आणि मला असं वाटतं की समोरचे ज्या पद्धतीनं आपल्यावर आघात करतायत, आपली बदनामी करतायत, त्याला देखील आपण सगळ्यांनी मिळून उत्तर दिलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की बाकीच्या पक्षानं वाईट केलेलं कृत्य आपण करावं, परंतु एखादा घटना घडल्यानंतर आपल्यापेक्षा छोट्या पक्षाची रिॲक्शन काय असते हे ठाणेवासियांनी अनुभवलेलं आहे आणि महाराष्ट्रानं देखील अनुभवलेलं आहे. आज रोज सकाळी उठून माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होते, देवेंद्रजींवर खालच्या थराला जाऊन टीका होते, अजितदादांवर टीका होते. पण या टीकेला पदाधिकारी म्हणून आपण किती उत्तर देऊ किंवा दिलंय याची जर आकडेवारी काढली तर आपण मायनसमध्ये जातो. ज्या नेत्यांनी आपल्याला विश्वास दिलाय, ज्या नेत्यांनी आपल्याला पदं दिलेली आहेत, जे नेते महाराष्ट्राचा विकासाचा गाडा अतिशय प्रामाणिकपणानं हाकतायत, त्यांच्यावर टीका करण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याची भूमिका जर आपण घेतली नाही तर आपण कुठेतरी चुकतोय का, अशा पद्धतीचे चित्र मतदारामध्ये निर्माण होतं. आज माझी लाडकी बहीण योजना, मगाशी आम्हाला काही पत्रकारांनी विचारलं, ही योजना 40 लाख लोकांपर्यंत पोचायची राहिली, 50 लाख लोकांपर्यंत पोचायची राहिली. हेच मी सांगतोय की हाच फेक नरेटिव्ह आहे. रक्षाबंधन 19 तारखेला आहे. या तिन्ही नेत्यांनी म्हणून निश्चय केलेला आहे की 17 तारखेला 1 कोटी 24 लाख महिला भगिनींच्या खात्यावर प्रत्येकी 3000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलाय. हे आपण लोकांपर्यंत पोचवावं ही माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. आणि त्याच्यामुळे 2 लाखाचा जो फरक आहे हा कधीच आपण मागे टाकलेला आहे. समन्वय जरी आपण साधा केला तरी आपण 20-25 लाखांना 1 कोटी मतांना पुढे जाऊ, एवढी आपली बसलेल्या प्रत्येक माणसाची ताकद आहे, पदाधिकाऱ्यांची ताकद आहे. आणि ही जी ताकद आहे ही ताकद आपण या विधानसभेमध्ये वापरली पाहिजे. आज समन्वय समितीची स्थापना झाली, समन्वय समिती महाराष्ट्रामध्ये जाऊन आली. मग आता आपली जबाबदारी काय, आपली जबाबदारी काय ते आमच्या समन्वय समितीचे प्रमुख प्रसाद लाड साहेब आपल्याला सांगतील. पण माझी आपल्याला एकच विनंती आहे, मी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, मी शिवसेनेमध्ये काम करतोय, मी धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये काम करतोय, मी एकनाथ शिंदे साहेबांच्यामुळं राज्याचा उद्योगमंत्री आहे, ही भावना माझ्यामध्ये असली पाहिजे. मी आहे म्हणून पक्ष आहे, मी आहे म्हणून मला पद मिळालेलं आहे, मी आहे म्हणून माझा गाव माझ्याबरोबर आहे, ही भावना जर आपण ठेवली तर विधानसभेमध्ये आपल्याला दगाफटका होऊ शकतो. आणि म्हणून सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी एकच निश्चय करू, पदाधिकाऱ्यांनी निश्चय करू की जे नेते आज अहोरात्र मेहनत करतायत, आपण प्रत्येकजण सांगतो की मुख्यमंत्री महोदय 18-18 20-20 तास काम करतात, भाजपचे पदाधिकारी सांगतात की देवेंद्रजी 18-18 तास 20-20 तास काम करतात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सांगतात की आमचे अजितदादा देखील 18 ते 20 तास काम करतात. मग मी जर हे भाषणातनं सांगतोय तर उदय सामंत दिवसाला किती तास काम करतो हे देखील आत्मचिंतन उदय सामंतनं केलं पाहिजे. आणि म्हणून मला विनंती आहे, हे तीन नेते जर 18 तास काम करत असतील तर तुम्ही 18 तास काम करू नका, फक्त दिवसाचे 4 तास प्रामाणिकपणानं जर महायुतीला दिले तर महायुतीचं सरकार मोठ्या फरकानं या पुन्हा एकदा राज्यावर प्रस्थापित होऊ शकतं आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे एवढीच विनंती समन्वय समितीचा सदस्य म्हणून या ठिकाणी करतो. आपण मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल समन्वय समितीच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो. आणि मिशन महायुती म्हणजे भाजपचा उमेदवार असला तरी महायुती, शिवसेनेचा उमेदवार असला तरी महायुती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असला तरी महायुती आणि मित्र पक्षाचा उमेदवार असला तरी महायुती, ही महायुती घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सक्षमपणानं काम करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.